Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आज मी निवृत्तीनंतरचे आयुष्याबद्दल बोलणार आहे, Life after retirement. कित्येक वेळेला हे लाईफ आफ्टर रिटायरमेंट लेडीजांना अगदी सोपं जाते. म्हणजे आपण घरात आपले नातवंडांबरोबर, घरचे माणसांबरोबर मिसळून जातो, किचनमध्ये पण काय तर काय तर करत असतो. पण पुरुष मंडळींना कधीकधी ह्याचा खूप खूप त्रास होतो, हे मी बघितलेलं आहे. त्यामुळे मी आज बोलते तर दोघांचंही, हं, जेंट्स आणि लेडीज, त्याच्याबद्दल काही फरक नाही. निवृत्तीनंतरचे जीवनाबद्दल मी बोलणार आहे. आता आपल्या जीवनाचे आपण वेगवेगळे डिव्हिजन केले तर आधी आपलं स्टुडंट लाईफ असते, नंतर स्टुडंट लाईफ झाल्यावर प्रोफेशनल लाईफ असते, आपलं पर्सनल लाईफ असते, आपलं सोशल लाईफ असते, आपलं फॅमिली लाईफ असते आणि शेवटचं रिटायर्ड लाईफ असते. आता रिटायरमेंट नंतर सुद्धा बघा, काही लोकांना इवन सत्तर ऐंशीचा माणूस तुम्हाला भेटला तरी तुम्ही विचारलात, अहो कसा होतो आहात काका किंवा आजोबा काही म्हणा, ते काय म्हणतील, सुपर, एकदम मस्त. आणि कोणी अहो कसे आहात विचारलं की काय आहे, मेलो नाही म्हणून जगतोय. म्हणजे तुम्हाला ॲटिट्यूड काय दिसतो? हा मस्त आहे, सुपर म्हणणारा पॉझिटिव्ह आहे, नाही मेलो नाही जगतोय म्हणणारा निगेटिव्ह आहे. त्यामुळे पहिली गोष्ट, रिटायरमेंट नंतर सुद्धा आपला ॲटिट्यूड पॉझिटिव्ह ठेवायचं. आणि रिटायरमेंट म्हणजे काय आहे तर काही प्रॉब्लेम नाही आहे, it is a challenge. अहो, झाडाला पिकलेलं पान खाली पडल्याशिवाय नवी पालवी, नवं पान फुटू शकते का? नाही. त्यामुळे आपण रिटायर झाल्याशिवाय नवीन मुलं त्या जागी कामाला लागू शकतात का? नाही. त्यामुळे नवीन लोकांना संधी मिळायलाच पाहिजे, यंगस्टर्सना. त्यामुळे रिटायर होणं हे एक नॅचरल प्रोसेस आहे. रिटायर झालं म्हणजे लगेच आपण म्हातारा झालो असं नाही आहे. तुम्ही रिटायर्ड व्हा पण टायर्ड होऊ नका. In other words, I am retired म्हणा.
त्यामुळे इथे काय करायचं आहे हे नॅचरल आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आपण रिटायर झालो म्हणून तरी नवीन मुलं लागू शकतात. आता काय काय आपण काळजी घ्यायला पाहिजे. पहिलं, आपलं ॲटिट्यूड कायम पॉझिटिव्ह ठेवा. ॲटिट्यूड पॉझिटिव्ह ठेवायचं म्हणजे काय? प्रत्येक गोष्ट आहे काय माझं संपलं आता, माझं काय झालं असं म्हणू नका ना. अहो, आयुष्यानंतर, रिटायरमेंट नंतर सुद्धा खूप आयुष्य आहे, अगदी आनंदानं आपण जगू शकतो. रिटायर झालो म्हणजे लगेच आपण म्हातारं झालो असं नाही आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि दुसरं म्हणजे हेल्थकडे लक्ष द्या. बरेच जणांना साठीनंतर बऱ्याच व्याधी चालू होतात, त्यामुळे एवढं तुम्ही कंपल्सरी करा, वर्षाला एकदा तरी कंप्लीट आपण मेडिकल चेकअप करून घ्यायचं. अहो, मला काही होत नाही मग कशाला मेडिकल चेकअप करू असं म्हणू नका. काही काही व्याधी काय होतात एकदम दिसत नाही आहेत, आपल्याला त्या दिसायला लागतात तेव्हा त्या अगदी पुढच्या स्टेजला गेलेल्या असतात. त्यामुळे आपण वेळीच टेस्ट करून घेतलं की आपण वेळीच सावध होऊ शकतो आणि तर क्यूर पण होऊ शकते. त्यामुळे ॲटिट्यूड पॉझिटिव्ह ठेवायचा, हेल्थकडे लक्ष द्यायचं. आणि हेल्दी म्हणजे काय? आपण हेल्दी राहणं म्हणजे काय? डिसीज फ्री बॉडी म्हणजे कुठलाही आजार नसणं, स्ट्रेस फ्री माइंड, मनाला डोक्याला कुठलाही तणाव नको, स्ट्रेस फ्री माइंड आणि सॉरो फ्री सोल, आपले आत्माला हृदयाला कुठलाही दुःख नको. ह्या तीन गोष्टींनाच आपण हेल्दी माणूस म्हणतो. म्हणजे बॉडीला डिसीज नको, disease free body, stress free mind, मनाला कुठलाही तणाव नको आणि सॉरो फ्री सोल. ह्या तीन गोष्टी असल्या तर आपण हेल्दी आहोत म्हणायचं. त्यामुळे वर्षात एकदा, तुम्ही काही नाही हेल्दी आहात तरी वर्षात एकदा चेकअप करा. बी पी म्हणा, शुगर म्हणा, हे सगळं चेक केलं जाते. हां, त्यामुळे it is a must.
आणि रिटायरमेंट नंतर we have to learn the art of adjustment. आधी पण आयुष्यात लागते ॲडजस्टमेंट, पण रिटायरमेंट नंतर जरा जास्त ॲडजस्टमेंट करावी लागते. आणि नॅचरली आपलं इन्कम त्या मानानं कमी होते. तुम्हाला पेन्शन असली तर तुम्हाला माहीत आहे पगाराचे निम्मी पेन्शन मिळतीये. त्यामुळे आपण आपल्या अनवॉन्टेड वॉन्ट्स जरा कमी करायला पाहिजे. आणि काही लोकांना वाटते रिटायर झालो म्हणजे काही नाही, आता मी एकदम काय बेकार म्हणा किंवा नाही मी काही करू शकत नाही, असं कधीच समजू नका. You are retired from your profession, you are not retired from your passion. लक्षात ठेवा, तुमचे पॅशनमधनं तुम्ही कधीच रिटायर होत नाही. प्रोफेशनमधनं रिटायर झालात ठीक आहे, ओके, पण तुमचं पॅशन, तुमचे पॅशनमधनं तुम्ही कधीच रिटायर होत नाही. आणि व्हेरी इम्पॉर्टंट थिंग is, हे आयुष्य का नाही, हे जीवन का नाही, खूप खूप सुंदर आहे. ते सुंदर आयुष्याकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन पण सुंदर असू द्या. Love the life, at the same time learn to give. आता लर्न टू गिव्ह म्हणजे तुम्ही म्हणाला हो पैसे माझ्याकडे नाही आहेत द्यायला, हो पैसे द्या कोण म्हणते, प्रेम द्या. तुम्हाला जे काही येते, जे काही ज्ञान आहे तर ज्ञान द्या. पॉझिटिव्हली गोष्टींकडे कसं बघायचं ह्याचं तुम्ही जरासं लक्षपूर्वक निरीक्षण करा आणि फॉलो पण करा. ह्याच्याबद्दल मी एक छोटीशी छोटीशी पण खरी खरी गोष्ट सांगते तुम्हाला. सिद्धेश्वर स्वामी माहीत असेल, मी तरी त्यांची शिष्याच आहे. एकदा काय झालं, ते प्रवचन देत होते. प्रवचन झाल्यावर समोर बसलेले एका एक त्यांचा शिष्य जाऊन त्यांना म्हणाला, गुरुजी, तुमचे जुब्बा म्हणजे शर्ट जरासं फाटलेलं आहे बघा इथे. तसं स्वामीजी काय म्हणाले, तुला तर एवढीशी जागा, फाटलेली जागा, छोटीशी जागा दिसली, माझं न फाटलेलं अगदी तंदुरुस्त असलेलं पूर्ण शरीर तुला दिसलं नाही का? म्हणजे ज्या गोष्टींकडे आपण बघताना जनरली काय होते, कोणाची एवढीशी चूक असली की ती चूक आपण लगेच दाखवतो, त्याच्या हजार चांगल्या गोष्टी असतात त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही. असं करायचं जरा सोडूया ना. आता आपल्या आयुष्याची संध्याकाळ आलेली आहे, आता तरी आपण कोणाच्याही चुका शोधायचं थांबवून चांगल्या गोष्टींकडे बघूया. आपल्या डोळ्याला पण सवय लावूया ती चांगल्या गोष्टींकडे बघायचं. या सगळ्या गोष्टी आपण फॉलो केल्या तर नक्कीच आप आपलं रिटायरमेंट लाईफ अगदी आनंदात जाईल. तुम्ही सगळ्यांना हवे हवेसे वाटाल आणि तुम्ही बाय एज ओल्ड झाला तरी बी यंग ॲट हार्ट. अच्छा, have a good day.